तुमच्या आवडत्या रंगावरून तुमच्या पर्सनॅलिटीबद्दल बरंच काही सांगता येऊ शकतं, तुम्हाला माहिती आहे. जसं तुम्हाला निळा रंग आवडत असेल तर तुम्ही एकदम ट्रस्टवर्दी, रिलायबल, कॉन्फिडंट असता. लोकांना मदत करण्याची तुम्हाला आवड असते. आउट ऑफ the way जाऊन तुम्ही लोकांची हेल्प करता. तुमच्यासारखा लॉयल फ्रेंड दुसरा कुणीच सापडणार नाही. तुम्हाला एकंदरीतच शांतता, व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, स्वच्छता याची आवड असते. पण त्यामुळेच जर का आजूबाजूला स्वच्छता नसेल, नीटनेटकेपणा नसेल तर तुम्हाला त्याचा राग येऊ शकतो. एरवी तुम्ही शांत आणि कंपोज्ड असता, पण जर का तुमच्या इमोशन्सनी डोकंवरती खाल्लं तर मात्र तुम्ही थोडेसे शांत होता आणि लोकांना मुडी वाटू शकता. तुम्हाला जर का लाल म्हणजेच रेड रंग आवडत असेल तर तुम्ही पॅशनेट, एनर्जेटिक, उत्साही, आनंदी असता आणि तुम्हाला रिस्क घेण्याची आवड असते. तुम्ही धाडसी आणि अट्रॅक्टिव्ह असता, त्यामुळे नॅचरली लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. तुम्ही ॲक्टिव्ह आणि पॅशनेट तर असता, पण थोडा उतावळेपणा पण असतो आणि त्याच्यामुळे पेशन्सची कमतरता असते. तुम्हाला राग पटकन येतो पण पटकन जातो सुद्धा. लोकांची माफी मागण्यामध्ये किंवा लोकांना माफ करण्यामध्ये तुम्हाला कमीपणा मुळीच वाटत नाही. तुम्हाला जर का पिवळा रंग आवडत असेल तर तुम्ही खूप हुशार, विचारवंत, आनंदी असता. तुमच्या डोक्यात सतत नवीन नवीन आयडियाज येत असतात. तुम्ही कुठल्याही गोष्टीचा लॉजिकली नीट विचार करू शकता चहूबाजूंनी. तुम्हाला कुठलीही गोष्ट अगदी मुळापासून शिकण्याची आवड असते. कुठल्याही गोष्टीचा ॲनालिसिस तुम्ही चांगलं करू शकता, पण कदा कधी कधी अतिविचार केल्यामुळे पण तुम्हाला अँक्शस आणि डिप्रेस्ड वाटू शकतं. कधी कधी तुम्ही स्वतःची किंवा लोकांवरती सुद्धा टीका करण्याला मागे पुढे बघत नाही. तुम्हाला हिरवा रंग आवडत असेल तर तुम्ही खूप practical, balance, down to earth असता. तुम्हाला निसर्गाची आवड असते. तुम्ही खूप काइंड, दयाळू, प्रेमळ असता. तुमच्याकडे खूप पेशन्स असतो. तुम्ही लोकांचं शांतपणे ऐकून घेऊ शकता, लोकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता, पण तुम्ही जास्त ॲक्शन ओरिएंटेड नसता. तुम्ही एकंदरीतच तुमची पर्सनॅलिटी अशी बॅलन्स्ड असल्यामुळे तुम्हाला जास्त रिस्क घ्यायला पण आवडत नाही. तुम्हाला पटलं असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा.